जाऊ दे, जाऊ दे साहेब, जाऊ दे. हो, जाऊ द्या.
पुरंदरच्या प्रस्तावित विमानतळाला गेल्या 8-9 वर्षापासून विरोध करणारे ग्रामस्थ पुन्हा एकदा एकत्र आलेले आहेत. कालपासून पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण, एखतपूरसह बेलसर आदी भागातील 7 गावातील नागरिक एकत्र आलेले आहेत, शेतकरी एकत्र आलेले आहेत, महिला पुरुष एकत्र आलेले आहेत, ज्येष्ठ शेतकरी एकत्र आलेले आहेत आणि या एकत्रित आलेल्या शेतकऱ्यांनी या विमानतळाला कडाडून विरोध सुरू केला आहे. गेल्या 2 दिवसापासून ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तसेच MIDC कार्यालयाकडून आणि इतर कार्यालयांकडून ही सगळी सुरुवात होत असतानाच पोलिसांचा बंदोबस्त असतानाही कालपासून हे आंदोलन सुरू होतं. आज या आंदोलनाला मात्र हिंसक वळण लागलं. कुंभारवळण आणि एखतपूरच्या भागामध्ये जमलेल्या शेतकऱ्यांवर लाठीमार करण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून या लाठीमारामध्ये अनेक शेतकरी जखमी झाल्याचा देखील आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण आम्ही आमची जमीन देणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केला असून दररोज येऊन या ठिकाणी बसू, पण कोणत्याही प्रकारचे सर्वेक्षण आम्ही होऊ देणार नाही असा संकल्प आणि असा निर्धार या ग्रामस्थांनी केलेला आहे. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी नागरिक बसून होते. दरम्यान याच भागातील एक ज्येष्ठ महिला या हृदयविकाराच्या झटक्याने निधन पावलेले आहेत. यांना या जमिनी जाण्याचा धसका त्यांनी घेतला होता आणि आंदोलनात त्या सहभागी होत्या. त्यांचा याच आंदोलनापायी मृत्यू झाल्याचा आरोप देखील इथं उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी केला. या ठिकाणी काहीही झाले तरी आम्ही आमची जमीन देणार नाही असा निर्धार शेतकरी व्यक्त करत असून विशेषतः माजी मंत्री विजय शिवतारे यांच्यावर या शेतकऱ्यांचा राग असल्याचे दिसून आले. या शेतकऱ्यांनी 8-9 वर्षापूर्वी थांबलेली, 8-9 वर्षापासून सुरू असलेल्या आंदोलनाची प्रक्रिया मधल्या काळात थांबली, पण सरकार बदललं आणि पुन्हा या प्रक्रियेला सुरुवात झाल्याचा आरोप देखील या शेतकऱ्यांनी केला आहे. आणि हे सर्व शेतकरी वेळ प्रसंगी आम्ही मरण पत्करू, मात्र आमची इंचभर जमीन देखील देणार नाही अशा स्वरूपाचा आक्रमक पवित्रा हे शेतकरी घेताना दिसत आहेत.
इथं उभं राहू नका, इथं गोळा करून काय उपयोग नाही.
महिलांनी गाडी पुढे झोपा. आम्ही या गाडी मागे झोपतो.